जुन्या नाशकातील खडकाळी भागात त्र्यंबक पोलीस चौकीच्या मागे दुमजली घर कोसळून दोन लहान मुलांसह पाच जण अडकले असता त्यांना अग्निशमन दल आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीने बाहेर काढण्यात आले. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे मुख्य अधिकारी संजय बैरागी, नगर रचना विभागाचे कनिष्ठ अभियंता संतोष जोपुळे, बांधकाम विभागाचे बी बी जाधव यांच्यासह इतर स्थानिक नागरिकांच्या मदतीने अडकलेल्यांना बाहेर काढण्यात आले. घराचा मलबा आज महापालिकेच्या बांधकाम विभागातर्फे हटवला जाणार आहे. या इमारतीचे बांधकाम बीम न टाकताच करण्यात आल्याने घटना घडल्याने काही प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. त्यामुळे संबंधित घर मालकाला महापालिकेच्या वतीने नोटिसा बजावण्यात येणार आहे. दरम्यान घर पडताच मोठा आवाज झाल्याने या परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते. मोहसिना खान वय चाळीस, नासिर खान वय पंचावन्न, अक्सा खान वय सव्वीस, मुदशीर खान वय एकवीस, आयशा खान वय पंधरा, आयशा शेख वय बारा, हसनेन शेख वय सात, जोया खान वय बावीस आदी जखमी झाले असून त्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.
आज दिनांक वीस आठ दोन हजार प- पंचवीस रोजी अ, सव्वा नऊ वाजता रात्री आमचं मुख्यालय जे आहे शिंगाडा तलाव येथे कॉल दिलेला आहे का अशी अशी इमारत आपली जुन्या नाशिकमधली अ, त्र्यंबक पोलीस चौकीच्या मागं कॉलॅप्स झालेली आहे. त्वरित आमच्या मुख्यालयाचे पहिला बंब टर्नआउट झाला. घटनास्थळी जेव्हा पोचले आमचे कर्मचारी, त्यांच्या लक्षात आलं का इथं जास्त लोक अडकलेले आहेत. त्यामुळे आम्ही इतर केंद्राची मदत घेतली. तीन बंब घटनास्थळी आणि आमचे काही ट्रेनी असतील, आमचे अधिकारी कर्मचारी त्वरित घटनास्थळी पोचले होते. आणि घटनास्थळी त्यांनी काम करीत असताना एकदम स्टार्टला जेव्हा ते वरती गेले तर दोन मजली इमारत होती, आर सी सी बांधकाम होतं. त्याच्यामुळं ते जे अडकलेले लोक होते त्यांची सुटका अग्निशामक दलाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी चांगल्या रीतीने आणि कमी वेळेमध्ये केलेली आहे. आणि ते सर्व अ, जास्त नाही परंतु किरकोळ जखमी झालेलेच आहेत. आणि अशा सर्व लोकांना जवळपास सात लोकांना अग्निशामक दलाच्या आमच्या जवानांनी रेस्क्यू केलेला आहे आणि त्यांना हॉस्पिटलला पाठवलेलं आहे.
सर, किती लोक होते?
सततधार पाऊस चालू आहे. ते पावसाच्या त्याच्यामध्ये पावसाचं पाणी मुरून मुरून एखाद्या वेळेस त्याची जी भिंत आहे त्याच्यामध्ये गेलेलं असेल, त्याच्यामुळे कदाचित तो प्राथमिक अंदाज आहे का त्याच्यामुळे ते कॉलॅप्स झालेला आहे.
सर, जखमींमध्ये काही मुलं?
द- त्याच्यामध्ये दोन लहान मुलांचा समावेश आहे.
Bureau report, Dainik Bhramar, Nashik.